आमचा पुढचा मानस असा काय नाही, दादांच्या ज्या काही मागण्या आहेत त्या सरकारने मान्य कराव्यात आणि जोपर्यंत दादा उठणार नाहीत तोपर्यंत आम्ही देखील आमरण उपोषण आमचं सोडणार नाही. भले ह्यावेळेस जीव गेला तरी चालेल, पण दादांच्या खांद्याला खांदा लढायला लावून आम्ही हा उपोषण अंतिम टप्प्यातलं उपोषण जे आहे ते पार पाडून आम्ही मराठ्यांना ओबीसीतूनच आरक्षण घेणार आहोत.
त्यासाठी तुम्ही तयारीने आलात का? त्यासाठी तुमचं पूर्ण साहित्य सोबत घेऊन आलात का?
साहित्यसोबत म्हणजे आर या पारची लढाई आहे, त्यामुळं कोणत्याही गोष्टीची इतर लोकांना, इतर बांधवांना अडचण होऊ नये किंवा त्यांच्या अडचणीच्या ह्याच्यात आपलं जर काही योगदान असेल तर आपण ते योगदान करावं. त्यासाठी आम्ही धाराशिवकर प्रत्येकजण आम्ही एक एक गादी हातरायचं पांघरायचं आमचं सगळं साहित्य आम्ही सोबत घेऊन आलो आहे.
काय सांगाल, कुठून आलात?
आम्ही जालना घनसावंगी तालुका रायटाळी गावातून आलो. मला एकच म्हणायचं आहे, आज दादा उपोषणाला बसलेत. आम्ही जोपर्यंत आरक्षण मिळत नाही तोपर्यंत उपोषणाला बसणार. पण इथं आज उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब येणार आहेत, तर मला वाटतंय यांनी जे आम्हाला शब्द दिला होता, आज पूर्ण 12 महिने होत आहेत. आम्हाला वाशीत का नुसते गाजरं खाऊ घातलं का ह्यांनी? आम्हाला एवढंच म्हणायचं आहे की आज मुख्यमंत्री जे एकनाथ शिंदे येणार आहेत, ह्यांची सभा होईन किंवा नाही होईन हे सांगू शकत नाहीत. पण मला असा विश्वास आहे की एकनाथ शिंदेने शब्द दिला होता की तुम्हाला आरक्षण देईन, ते त्या मुख्यमंत्र्याला लाज वाटायला पाहिजे की आमच्या जिल्ह्यात येऊन तू सभा ठोकतोस. हे खूप कुठं दिलं?
पण त्यांनी 10% आरक्षण दिलं ना.
आता हे पोरं येडेत का आमच्या गावाकडे शिकणार आहे? आता आम्ही सर तेच करतो, आम्ही शेतीतलं काम आवरून आलो. आम्ही तर घरी जाणार नाही आता. आमचे सगळे कामं आवरून आम्ही आलो. जोपर्यंत आमचा आरक्षणाचा मुद्दा मिटत नाहीत. आणि एवढं तुम्ही विचार करा या गोष्टीचा की मराठे शांत आहेत, संत नाहीत, पण आम्ही शांतीने चाललो, हे लक्षात घेतलं पाहिजे सर्वांनी.
सरकार म्हणते की आम्ही 10% आरक्षण दिलेलं आहे.
मुळात सरकारचं असं आहे, उपवासवाल्याला भाकरी देण्याचं काम सरकार करतं आहे. मुळात आरक्षण आमचं ओबीसी प्रवर्गातून आम्ही मागतो आणि सरकारने जे 10% आरक्षण दिलं आहे ते मराठ्यांनी कधीच मागितलं नव्हतं. मनोजदादांच्या ज्या मागण्या आहे, समाजाच्या ज्या मागण्या आहेत, त्या मागण्या सरकारनं पूर्ण केल्या पाहिजे. हां, तर ते उपवासाच्या दिवशी भाकरी खाऊ घालण्याचं काम सरकार करतं आहे, हे काम सरकारने करू नये. पाटलांनी मागितलेल्या मागण्या, समाजाच्या मागण्या सरकारनं पूर्ण केल्या पाहिजे.
यावेळेस होतील मान्य?
ह्यावेळेस नक्कीच मान्य होतील, कारण राज्याला एक कर्तव्यदक्ष आणि खंबीर मुख्यमंत्री मिळाले, त्याचबरोबर कर्तव्यदक्ष आणि खंबीर 2 उपमुख्यमंत्री मिळाले आणि त्यांना विरोध करणारा मायका लाल आता महाराष्ट्रात कोणी दिसत नाही. आणि मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून जर राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार या तिघांनी जर मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण देण्याचा निर्णय घेतला तर मी एक मराठा या नात्यानं सांगतो, कोणताच मायचा लाल त्यांना विरोध करायला या महाराष्ट्रात उभा राहणार नाही.
काय सांगाल बरं, बरेच जण म्हणत होते ह्यावेळी आता कोणी येणार नाही, गर्दी होणार नाही, पाठिंबा मिळणार नाही, काय सांगाल?
नाही, मराठ्यांनी मराठा योद्धा संघर्ष योद्धा मनोजदादांनी आरक्षण नावाचं हत्यार आरक्षण नावाची तलवार फक्त मॅनेज ठेवली होती, फक्त मॅन केली होती. आता मराठे पुन्हा एकदा जागे झालेले आहेत आणि मराठा समाजाला न्याय फक्त संघर्षयोद्धा मनोजदादा देऊ शकतात हे महाराष्ट्रातल्या कोट्यवधी मराठ्यांना माहिती आहे. म्हणून मराठ्यांचा पाटलावर असलेला विश्वास हा कायम आहे आणि शेवटपर्यंत असणार. मराठे आदरणीय पाटलांची साथ कधी सोडणार नाही. आता मराठे पहिले ज्या ताकदीने एकत्र यायचे त्याहीपेक्षा अधिक ताकदीनं मराठी एकत्र येणार आहे. आता मराठी घरात बसणार नाही आणि आता सरकारला सुद्धा याच्यावर त्याच्यावर कोलायला वेळ नाही आणि सरकारला कारण सापडणार नाही, कारण संपूर्ण बहुमतात सरकार यांचं आलेलं आहे. आता मराठा योद्धा संघर्ष योद्धा मनोजदादा आणि त्यांच्या नेतृत्वात काम करणाऱ्या मराठ्यांच्या आरक्षणाच्या मागणीला न्याय दिल्याशिवाय सरकारला गत्यंतर नाही, पर्याय नाही. आणि जर आता सरकारनं न्याय दिला नाही तर मराठा योद्धा संघर्ष योद्धा मनोजदादाच्या सोबत जे कोट्यवधी मराठी आहे ते सुद्धा हे संघर्षाचं मैदान, संघर्ष मराठ्यांच्या पाचीला पुजलेला आहे. मराठे जन्मतः संघर्ष घेऊन जन्माला आलेले आहेत. हे सगळे मराठे आरक्षण घेतल्याशिवाय माघार घेणार नाही. पहिलं दादा एकटे उपोषण करायचे, आता हजारो लाखो मराठी इथं उपोषण करणार आहेत, सामूहिक उपोषण होणार आहे. त्यामुळे मराठ्यांचा अंत आता सरकारने पाहू नये. सरकार तेच आहे आणि मराठा योद्धा दादांच्या नेतृत्वाखालीच त्या ठिकाणी आम्ही आरक्षण मागतोय. सरकारनं आमचा आरक्षणाचा हक्क पूर्ण करावा, अन्यथा गाठ पुन्हा एकदा मनोज दादांशी आहे.
पण आपण जर पाहिलं तर 2023 पासून उपोषण चालू आहे जरांगे पाटलांचं. आता सरकार दखल घेईल असं वाटतंय का? कारण की एवढ्या वर्ष परत परत उपोषण चालू होतं.
बघा, आवळे पाटलांनी सांगितलं की सरकारनं याच्या अगोदर एकमेकावरती ढकलण्याचं काम केलं, सांगितलं की यांच्या मागे यांचा हात आहे, त्यांच्या मागे त्यांचा हात आहे. त्यानंतर उद्धव ठाकरेंच्या काळामध्ये, महाविकास आघाडीच्या काळामध्ये आरक्षण गेलं असं त्यांचं म्हणणं आहे. तर पूर्णपणे बहुमतात त्यांचं सरकार आलेलं आहे. आता त्यांना जर निर्णय राज्यात घ्यायचा असेल, आरक्षणाचा निर्णय घ्यायचा असेल तर आता विरोधी पक्षाची गरज नाही. आणि आता राज्यात विरोधी पक्षनेता कोण आहे सांगा, म्हणजे विरोधी पक्षनेत्याचं त्यांना मत घ्यायची आवश्यकता नाही. सगळे.
महाराज, तुमच्याकडे परत येऊयात.
का आम्हाला एक वर्ष वाशीमध्ये एक वर्ष आज पूर्ण होते. त्यावेळेस मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होते. त्यांनी आश्वासन दिलं होतं का मराठ्यांना आम्ही आरक्षण देऊ, पण आतापर्यंत आरक्षण दिलेलं नाही. आणि त्यांनी छत्रपती शपथसुद्धा घेतली होती. छत्रपती शपथ घ्यायला नव्हती पाहिजे, घेतली तर ते पूर्णच करायला पाहिजे नव्हतं. धन्यवाद.
काय सांगाल?
आम्ही <clears throat> Sambhajinagar येथून आहे, वैजापूर येथून. आज 12 महिने पूर्ण झाले वाशीमध्ये. त्यांनी आश्वासन दिलं होतं, परंतु त्या गुलालाचा भंग झाल्यासारखं असं आम्हाला वाटतंय. तर त्यांनी ते जे मनोजदादा जरांगे पाटील उपोषण करताय ना, त्यांची मागण्या ज्या आहेत त्या पूर्ण करावा अशी आमची मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांना विनंती आहे.
द्यायला पाहिजे आता.